Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? मी कालच्या व्हिडिओचा एंड जिथून केला होता ना तिथूनच सुरुवात करत आहे. खरं तर इथे घरी मम्मीकडे आल्यानंतर ना एवढं काही खास झालं नाही. जेवण केलं आणि मस्त गप्पा मारून जे आहे झोपलो. आणि आता दुसऱ्या दिवशी ना तुम्हाला आधी मम्मीचं गार्डन दाखवते. एवढं जास्त नाही, पण तिने ना शिमला मिरच्या सीड होत्या आणि त्या अशाच तिने जे आहे टाकल्यात आणि सगळ्या ग्रो झाल्या. म्हणून तिने जे आहे ना बकेट असो किंवा मग डब्बा असो, तुम्ही पुढे बघणार अगदी पिशवीतसुद्धा जेवढे तिने रोपं ग्रो झाले होते ना ते सगळे रोपं तिने इथे लावून ठेवलेत आणि सगळे इतके छान मस्त मोठे झालेत. पण आता ना यांना उन्हाची गरज आहे आणि जे आहे ना थोडी कंपोस्ट वगैरेची गरज आहे. मग यांच्यामध्ये खूप छान जे आहे मिरची जी आहे ती होणार आहे. आणि मी तेच बघत होती आणि म्हटलं चला तुम्हालाही दाखवते. सो आता बघूयात किती फ्युचरमध्ये शिमला मिरची मम्मीला मिळतात म्हणून. आणि अशा बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे ना ते लावलं आहे. आणि मी मम्मीला सांगत होती की तू हे सगळं जे आहे टेरेसवर शिफ्ट कर, जेणेकरून त्यांना जास्त ब्राईट लाईट मिळेल. आणि तुम्ही हा वेल बघताय ना, असे 2-3 मोठे मोठे वेल आहेत, गिलकीचे वेल आहेत सगळे आणि खूप मोठे मोठे झाले, अगदी वर टेरेसपर्यंत सुद्धा ते गेलेले आहेत. आणि आता त्यांची फ्लावरिंग सुरू होईल आणि त्यानंतर जे आहे गिलकी यायला सुरुवात होतील. आणि मागे जरा व्यवस्थित पाऊस असल्यामुळे ना खूप असे भरभर भरभर हे वाढलेत. आणि त्यानंतर इथे थोडे जे आहेत ना मम्मीकडे ना ते दगडी गुलाब असतात ना, ज्याला चिनी गुलाब पण म्हणतात, त्याचेही काही रोपटे लावले होते. पण एवढं व्यवस्थित मेंटेन करून ठेवलेलं नाही आहे, कारण कसं आहे ना आपल्याकडे खूप वेळ असतो, मग आपण जे आहे आवडीने ह्या सगळ्या गोष्टी करतो, पण मम्मीकडे एवढा वेळ नाही म्हणून तिने आहे तसं जे आहे लावून ठेवलं आहे आणि खूप छान मस्त ग्रो झालेले आहेत. आणि जे काही चिनी गुलाबचे जे आहेत ना ते मी जाताना इथून सगळे जे आहे त्यांची कटिंग्स नेणार आहे, कारण आता त्यांच्या घराला जे आहे कलरिंग वगैरे स्टार्ट होणार आहे, त्यामुळे जे आहे इकडे तिकडे ठेवण्यात तुटण्याची खूप जास्त शक्यता आहे आणि प्लास्टिकच्या डब्यांमध्ये लावलं आहे. सो इकडे तिकडे हालचाल जर झाली तर मग हे सगळे तुटतीलच. आणि तुम्ही बघतच आहात अगदी बकेट पिशवी सगळ्यांमध्ये जे आहे ना खूप मस्त जे आहे हे शिमला मिरची रोप वाढत आहे. आणि मम्मीला म्हणले की याच्यापेक्षा तू नॉर्मल मिरची पण अजून 1-2 ट्राय करायला पाहिजे होती, जेणेकरून तुला डेली यूजसाठी मिरची मिळेल. कारण एवढी छान ग्रोथ होते म्हटल्यावर त्यांना जे आहे व्हेजिटेबल म्हणजे ती मिरची असेल ती पण खूप छान जे आहे पद्धतीने येईल.
चला असो, गार्डन दाखवल्यानंतर जे आहे इथे मम्मी पप्पांसाठी म्हणजे मम्मीसाठी मी जग एक पाण्याचा घेतला होता आणि मी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलंच होतं की डीमार्टमधून मी आणला होता आणि तोच मी आता इथे दाखवते. आणि पप्पांना म्हटलं की मी व्हिडिओ करणार आहे म्हणून पप्पा जरा मस्त तयार होऊन जे आहे ड्रेस वगैरे घालून इथे आले की व्यवस्थित दिसलं पाहिजे तुझ्या व्हिडिओमध्ये. आणि जो बॉटल पप्पांकडे होती ना ती भावाने मला दिली होती ॲक्च्युली, तेही मी तुमच्यासोबत खूप पूर्वी शेअर केलं होतं, पण मी तिला काही यूजच केली नव्हती कारण माझ्याकडे 2 बॉटल ऑलरेडी तेलाच्या आहेत, म्हणून म्हटलं मम्मीला देऊया, तिला हँडी वाटलं तर ठेवेल, अदरवाईज मग मी परत आणेल आणि मग वाटलं ते काहीतरी तिच्यासोबत काहीतरी DIY करूयात. सध्या तरी मी तिला देऊन टाकली ती. आणि लगेच माझ्यासारखंच आणि आपल्या सगळ्यांनाच ही जी असते ना उत्सुकता असते, घरात कुठलीही गोष्ट नवीन आली ना की तिला लगेच यूज करायचं कसं वाटतं म्हणून. आणि मी जेव्हा माझ्यासाठी हा जग घेतला होता ना, मला मम्मी तेव्हाच म्हणली होती की मला हा जग खूप आवडला म्हणून मस्त आहे आणि एवढा जास्त प्रायसी पण नाही आहे. सो तिला खूप आवडला होता म्हणून मी विचार करून ठेवला होता तेव्हाच की जाईल ना तेव्हा मोठी गोष्ट काही घेऊ नको घेऊ, पण हा जग मम्मीसाठी नक्की घेऊन जाईल. आणि अजून बऱ्याच गोष्टी घ्यायच्या होत्या, पण मी ज्या डीमार्टमध्ये गेली ना ते डीमार्ट रेडी होतं, तिथे एवढ्या जास्त गोष्टी नव्हत्या. मोठ्या डीमार्टमध्ये गेली असती ना तर बऱ्याच गोष्टी घ्यायचा प्लॅन होता, पण ते थोडं दूर असल्यामुळे मग जाणं तिथे शक्य झालं नाही, त्यामुळे जे आहे फक्त हा जग घेतला. आता बघूयात अजून काय काय घेतलं जातं आहे. पण लगेच मम्मीने पप्पांनी त्यांना जगमधून पाणी देखील भरून दिलं आणि एक्साइटमेंट असते कुठल्याही नवीन गोष्टीची, सगळे लोक सेमच असतात. पियाचा ताप आता बरा झाला आहे, पण गोष्ट अशी ना की तिला विकनेस खूप जास्त आला आहे आणि मी तिला इथे फोर्सफुली जे आहे सांगते की तू फ्रूट्स खा, कारण डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं आहे की हिच्या डाएट जे आहे ते प्रॉपर पाहिजे, तेव्हा हिची जे आहे सगळं हिचं व्यवस्थित कवर होईल, जे काही विकनेस आला आहे तो कवर होईल. फक्त औषधींनी तिला खूप जास्त झोप येते, त्यामुळे औषधींवर मला असं वाटते की आता भर न देता तिच्या डाएटवर व्यवस्थित भर द्यावा, म्हणून मी तिला फ्रूट्स जे आहेत ते तिथे कट करून दिले होते. आणि आता ना तुम्हाला माहीतच असेल तर हे आहेत कटरले. ॲक्च्युली मम्मीला मी सांगते त्या आधीच तिने सगळे कट करून ठेवले होते, नाहीतर तुम्हाला अख्खा जो आहे दाखवलं असतं. हे एक व्हेजिटेबल आहे, आमच्याकडे कटरले म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की सांगा. आणि प्रिपरेशन आपलं कसं व्हिडिओ मला दाखवायचं आहे तर माझं प्रिपरेशन असतं की मी सगळं स्टार्टिंगपासून दाखवते, पण मी इथे मम्मीला सांगायच्या आधी तिने जे आहे कढईमध्ये सगळं तिखट वगैरे सगळं जे घातलं होतं, नॉर्मल असं तेल घालून जे आहे तिखट मिळत जे आहे हळद वगैरे जे आहे हे सगळं टाकलं त्यामध्ये आणि हे बारीक बारीक कट करून घेतले होते कटरले आणि ते यामध्ये घातले. हे म्हणजे हेल्दी पण असतात, पण काय होतं ना आपल्याकडे थोडे कॉस्टली मिळतात हे. गावाकडे सध्या आता पावसाळ्याचा सीझन चालला आहे म्हणून इकडे जरा स्वस्त मिळत होते, म्हणून त्यांनी आदल्या दिवशीच आणून ठेवले होते की आम्ही येणार आहोत, सो आम्ही आल्यावर जे आहे ही भाजी बनवायची. कांदा लसूण वगैरे मम्मी खात नाही, त्यामुळे अगदी नॉर्मल अशी जी ही भाजी आहे ही माझी कटरल्याची आमची इथे बनवून तयार झालेली आहे.
पियाने छान पोट भरून जेवण करावं म्हणून मम्मीने तिच्यासाठी 2 छोट्या छोट्या चपाती बनवल्या होत्या. आणि हे छोटे छोटे लाड ना फक्त आजीकडेच पुरवले जातात, नाहीतर आपण कामाच्या म्हणजे वेळ एवढा कमी असतो आपल्याकडे की आपण म्हणतो की खा असंच, मग आपण एक दोन जे आहे ओरडून वगैरे खाऊ घालण्याचा प्रयत्न करतो. पण मम्मीची ही ट्रिक होती आणि तिने दोन्ही छोट्या चपात्या ज्या होत्या त्या तिने लगेच खाऊनही घेतला. जेवण झालं, घरातलं थोडं आवरून झाल्यानंतर जे आहे आम्ही आता जात आहोत फिरायला. आणि खरं सांगायचं म्हटलं तर फिरण्यापेक्षा ना जिथे जातोय त्या गोष्टीचा आनंद तर आहेच, पण मी त्यांना म्हणजे सोबत फिरायला नेते ना, तेही म्हणजे आपल्या गाडीवर आपण आईवडिलांना असो ना असं घेऊन जातो ना, तर खूप जास्त आनंद असतो माणसाला. आणि आम्ही ना म्हणजे आम्ही जेव्हा सासूबाईंकडे गेलो ना आम्ही तेव्हा त्यांनाही नेणार होतो, पण ज्या दिवशी आम्ही त्यांना अंमळनेरला सोडलं ना, म्हणजे माझ्या नणंदबाईकडे सोडलं, त्या दिवशी अंमळनेर बंद होतं. आणि आत्ता आम्ही अंमळनेरलाच चाललो आहे. आणि आज जे आहे माझं माहेरचं म्हणजे धुळ्याचा जो एरिया आहे ना तर तो पूर्णपणे बंद आहे. काहीतरी सभा वगैरे काहीतरी होणार होतं, त्यासाठी त्यांनी सगळं बंद ठेवलं होतं. सो एक दिवशी ते बंद होतं आणि आता हे बंद आहे. सो आता जे आम्ही इथे आलो ना तर हे चालू होतं, म्हणून आम्ही आता इथे आलो की जेणेकरून रस्ता पण पूर्ण क्लिअर राहील, गर्दी वगैरे राहणार नाही आणि आपण मस्त जाऊन जे आहे दर्शन घेऊ शकतो. सो आम्ही आलेलो आहोत अंमळनेरला आणि तिथे जे आहे मंगळग्रह असं म्हणून मंदिर आहे. ह्या एरियातल्या बऱ्याच लोकांना हे सगळं माहिती आहे. मी इथे ना खूप लहान असताना म्हणजे आली होती आणि मला आठवतं आहे की तेव्हा ना हे मंदिर फक्त नॉर्मल मंदिर होतं, एवढी गर्दी वगैरे नसायची. आणि आता जे आहे ना त्यांनी खूप छान मस्त मेंटेन करून ठेवलं आहे, गार्डन वगैरे बनवलं आहे. म्हणजे एक जे असतं ना असं टुरिस्ट व्हिजिट जो प्लेस असतो ना तसं छान बनवलेलं आहे. आणि तेच मी जसं मी तुम्हाला सांगितलं की आणि आम्ही वीकडेजला पण आलो होतो, शनिवार रविवारी वगैरे आलो असतो ना तर इथे खूप जास्त गर्दी असते, पूर्ण रांग जी असते ना ती लागलेली असते इथे. पण जे होतं ना आम्ही म्हणजे वीकेंडला न येता वीकडेजला आलोत ना त्यामुळे एवढी गर्दी इथे नव्हती. मला ह्या मंदिराचा असा म्हणजे खोलवर असा इतिहास माहीत नाही, पण खूप म्हणजे काहीतरी आपल्या भारतामध्ये वगैरे असं काहीतरी एक दोनच असे जे आहेत ना मंगळ ग्रहाचे जे मंदिर आहेत. I think so, मी अगदी रॉंग पण असू शकते, पण मी थोडं म्हणजे लहानपणी हे थोडं ऐकलं होतं आणि तुम्ही गुगलवर वगैरे सर्च करू शकतात. सो खूप कमी मंदिरं आहेत मंगळ जे आहे यांचे. सो आम्ही इथे आलेलो, मस्त दर्शन झालं आणि इथे गर्दी नसल्यामुळे अगदी आरामात तुम्ही मंदिरात कितीही वेळ थांबा, कोणीही बोलणारं नव्हतं. लाईन असली की मी पटापट दर्शन घेऊन जे असतं ते लगेच जायचं असतं, पण तसं काहीही नव्हतं म्हणून एकदम आरामात मस्त बसलो. फक्त प्रॉब्लेम हा होता ना की इथे गरम एवढं होत होतं ना, आणि काय होतं ना म्हणजे आपण जिथे राहत असतो, जसं आता आम्ही पुण्यामध्ये राहतोय, पुण्यामध्ये एकदम छान असं मस्त थंड वातावरण आहे आणि तिथून इकडे आल्यानंतर ना एवढं गरम वातावरण आहे की तुम्हाला मी कायच सांगू. पुढे बोलूयात वातावरणाबद्दल. सध्या तरी बघा इथे खूप छान छान जे आहेत मस्त फुलांचे झाडं आहे आणि सगळ्यांची कटिंग घेणं एवढं इझी आहे मी तुम्हाला सांगते, पण मी कंट्रोल करते कारण घेऊन काही अर्थ नाही आहे.
अजून 3-4 जे दिवस आहे मला इथे राहायचं आहे आणि तोवर कटिंग्स जपून ठेवणं म्हणजे जरा अवघड आहे. त्यामुळे मी जे आहे ना घेणं काही प्रेफर केलं नाही, म्हटलं नको, नाहीतर मग मी मंदिरात पण कटिंग घेऊन घेते. कारण अशा कटिंग घ्यायच्या मंदिर वगैरेतून की मंदिरालाही जे म्हणजे त्यांची शोभाही कमी व्हायला नको आणि घेतल्यानंतर ते अजून भरगच्च वाढले पाहिजे, अशा विचाराने जे असते मी घेण्याचा प्रयत्न करत असते. पण मी इथून काहीही घेतलं नाही आणि पिया जरा मस्त एन्जॉय करते. एनर्जी थोडी लो आहे, पण इथलं वातावरणच मंदिरात आलो की थोडी एक्स्ट्राची एनर्जी जी असते ती आपल्याला फील होत असते, मन प्रसन्न होऊन जातं आणि एवढं छान मस्त मेंटेन केलं आहे. त्यानंतर तर अजून छान वाटतं सगळं ग्रीनरी बघण्यासाठी. मंदिराला लागूनच एक पार्क होता जिथे लहान मुलांसाठी ना फक्त 5 रुपये फी होती आणि मोठ्यांसाठी नव्हती, फक्त लहान मुलांसाठी होती. सो पियाचा हट्ट चालला होता की आपण जाऊयात. खरं तर एवढं गरम होत होतं पण तरीही तिचं चाललं होतं. म्हटलं चला 5-10 मिनटं का असे ना इथे जाऊन तिला खेळू देऊयात आणि ती इथे छान खेळली, मस्त तिने एन्जॉय केला. आणि यानंतर जे आहेत आम्ही डायरेक्ट आता घरी जाण्यासाठी निघणार आहोत. ज्या वेळेवर आम्ही आलो होतो ना, म्हणजे आम्ही सायंकाळी घरी पोचून जाणार अशा वेळेवर जे होतं ना आम्ही आलो होतो, त्यामुळे जास्त काही खाणं एवढं शक्य नव्हतं आणि जेवण वगैरे करून आलो होतो. पण तेच अगेन खूप जास्त गरम होत होतं म्हणून जे आहे छोट्या आईस्क्रीमचे जे आहेत असे डमी डब्बे घेतले तिथून आणि मस्त कारमध्ये बसून जे आहे आम्ही इथे आईस्क्रीम एन्जॉय करता करता जे आहोत मस्त घरी पोहोचणार आहोत. आणि माझ्या मम्मीला आईस्क्रीम खूप जास्त आवडते म्हणून तिच्यासाठी 2 होते आणि आमच्यासाठी एक एक, आणि अशा पद्धतीने आईस्क्रीम खाता खाता आम्ही घरी पोहोचलो. बऱ्याच वेळा मी व्हिडिओमध्ये जेव्हा खमंग करताना तुम्हाला दाखवते, याची पूर्णपणे रेसिपी जी आहे मी तुमच्यासोबत शेअर केली आहे, पण आता मी बनवते इथे घरी आल्यानंतर रात्री जरा वेळ होता माझ्याकडे म्हणून म्हटलं याचं प्रिपरेशन करून घेऊया. तर हे खमंगचं प्रीमिक्स जे आहे मी मम्मीकडूनच बनवून घेत असते. यासाठी डाळ तांदूळ वगैरे किती किती लागतात ना हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण लिहून देते, मग तुम्ही त्या पद्धतीने जे आहे मेजर करून तुम्ही दळून घेऊ शकतात. दळताना थोडं चरचरीत दळायचं, म्हणजे थोडं जाडसर असलं पाहिजे आणि त्यामध्ये मग खाता सोडा, मीठ आणि काय हळद वगैरे हे जे काही आहे ना, साखर वगैरे किती घालायची, लिंबू पावडर किती घालायचं हेही तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यानुसार तुम्ही मेजर करून जे आहे हे प्रीमिक्स घरी बनवून ठेवू शकतात आणि अगदी 5 ते 10 मिनिटात लगेच सकाळी जे खमंग आहे ते बनवून तयार होऊन जातं. नेक्स्ट डे सकाळी मी हे काम करते आणि जेव्हा माझं यायचं ठरलं होतं ना, मी तेव्हाच म्हणजे मम्मीला सांगून ठेवलं होतं की तू असे 2-4 कामं आहेत, तू ते करू नको, मी आल्यावर जे आहे मी करून घेईल. त्यातलं एक होतं जे की ट्रॉलीज क्लीन करणं, बाहेरून, आतून नाही करत आहे कारण त्यांना कलरिंग करायची आहे घराला, त्यामुळे जे आहे मी आतून नाही करत आहे, फक्त बाहेरून व्यवस्थित क्लीन करते. आणि इथे मी फक्त नॉर्मल कापड घेतला, त्याला जरासा म्हणजे असा ओला केला आणि त्यावर जे आहे ना हँडवॉश थोडं हँडवॉश लिक्विड आणि डिशवॉश लिक्विड जे असतं ना ते डायरेक्टच त्यावर ओतलं आणि डायरेक्ट cleaning करायला सुरुवात केली. आणि तुम्ही बघू शकतात अगदी इझिली जे आहे ना सगळे तेलाचे हात वगैरे लागलेले असतात ना ते सगळं निघून जातं याच्याने. आणि जे आहे 10 मिनटात मी ही पटापट cleaning जी होती ना ती इथे करून घेतली. माझ्या लग्नाला आता 9 वर्ष झाले आहेत आणि जेव्हा पण मी येते ना तेव्हा बऱ्याच गोष्टी मी माझ्या हाताने व्यवस्थित ठेवून जाते किंवा ऑर्गनाईज करून जाते. आणि मी त्यानंतर म्हणजे लास्ट टाईम आली होती तर त्यानंतर मी आत्ता जरी आली ना, आता तुम्ही वर्षांनी या किंवा मग आपण 1.5 वर्षांनी जा, अशा काही गोष्टी असतात ना की ते आपण आपल्या हाताने ठेवून गेलेलो असतो ना ते तशाच्या तशा असतात, जागूनसुद्धा हलतसुद्धा नाही. सो बऱ्याच वेळा मी आल्यानंतर ना म्हणजे स्वयंपाक वगैरे मी अजिबात करत नाही, ते मम्मीच करते. पण हे जे बाकीचे कामं असतात ना की त्यांचं घरातलं थोडं भंगार कमी करा किंवा कपाट वगैरे व्यवस्थित रचून जा किंवा जसं ट्रॉलीज वगैरे क्लीन करून जा किंवा डब्बे सांगा की हा डब्बा आता खराब झाला आहे, तू याला सोड आणि आता नवीन याच्यामध्ये जे आहे नवीन डब्बा घे. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात ना, मला असं वाटतं की आपण माहेरी गेल्यावर ना ह्या गोष्टीचं इम्पॉर्टन्स असतं ना ते खूप जास्त होतं आणि त्यांनाही या गोष्टीचं महत्त्व समजतं की ही आल्यावर ना ही हे कामं सगळे मस्त छान करून जाते. आणि मला आवडतं म्हणजे की जे आहे एक व्यवस्थित घर थोडं ऑर्गनाईज करून जायचं. कारण काय होतं ना की जे जुन्या काळातले असे लोक आहेत ना त्यांना एवढं म्हणजे ते पुसून वगैरे ठेवू शकतात, ऑर्गनाईज वगैरे जास्त असं डीपली त्यांना जमत नाही. जसं मम्मीला एवढा वेळही नसतो की ती हे सगळं करून ठेवेल. आणि मला आल्यावर मलाही आवडतं आणि I am sure तुम्हीही लोकं म्हणजे जेव्हाही आपण माहेरी मुली जातात ना तर असल्या गोष्टी ज्या असतात ना ते त्यांच्या म्हणजे त्यांना करायच्याच असतात आणि त्यांच्याशिवाय ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना दुसरं कोणी करत पण नाही. सो मी प्रत्येक वेळा येऊन हे कामं जे असते ना एक अगदी आनंदाने एन्जॉय करत असते. तर चला माझ्या ट्रॉल्याज मी पुढे cleaning कंटिन्यू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ माझा आवडला असेल. कसा वाटला कमेंटमधून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.